Ahemdnagar येथे भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन उत्साहात झाला. यावेळी पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी नामदार विखे पाटील म्हणाले,
पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय आपण सरकारने केला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा आपण निर्णय केला. आणि त्याचबरोबर सामान्य नागरिका नागरिकाच्या पर्यंत त्याला असणाऱ्या सगळ्या सुविधा, संकल्प विकसित भारताची यात्रा आपण जी सुरू केली आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आज गावोगावी त्या यात्रेने जाऊन लोकांच्या ज्या योजनेबद्दलच्या त्रुटी आहेत, त्याचे अर्ज आहेत, ते अधिक सुलभ करून त्यांना त्या सरकारी योजनेचा फायदा देण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. आज जिल्ह्यामध्ये आपण जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा तयार केलेला आहे. सहाशे पन्नास कोटी रुपयाचा जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा आपण तयार करतो. नगरच्या भुईकोट किल्ल्याचा पंच्याण्णव कोटीचा आराखडा आपण तयार केलाय. संत ज्ञानेश्वरांची जी भूमी आहे त्या ठिकाणी ज्ञानेश्वर सृष्टी उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. अशा अनेक विविध उपक्रमातून राज्या जिल्ह्यामध्ये रोजगाराची निर्मिती होण्याकरता शिर्डी येथे शेती महामंडळाची पाचशे एकर जमीन आणि नगरमध्ये एम I D C नगर सहाशे एकर जमीन ही आता एम I D सीकडे आपण हस्तांतर केलेली आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये नवीन उद्योग येण्यामध्ये, रोजगार निर्मिती रोजगार निर्मितीमध्ये याचा मोठा फायदा आपल्या जिल्ह्याच्या तरुणांना होणार आहे. आणि माझ्या सर्व आघाड्यांवर जिल्ह्याच्या स्तरावर सुद्धा विविध विकासाची दालनं आम्ही खुली करतोय, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करता येतील, तरुणांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील, सामान्य नागरिकांना त्याच्यामध्ये नवा विश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतोय, मला वाटतं आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सरकार करीत असलेले प्रयत्न, त्यामध्ये जनतेचा असणारा सहभाग असं एकत्रितपणे आपण या विकसित राज्याला विकसित करताना देशाला सुद्धा त्याच ताकदीनं आपण देशाच्या विकासामध्ये आपण सुद्धा आपला हातभार आपण लावूया अशा निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. मनपूर्वक आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
मार्शल आहेत पूजा भांगरे, मेजर, शहर वाहतूक शाखा, Ahemdnagar. प्लॅटून क्रमांक सात, Arte Patil public school, Ahmednagar, scout guide मुले आहेत. प्लाटून कमांडर आहे प्रतीक डोळे आणि मार्कर आहे तन्मय पवार. भूल नहीं चिंगारी चिरती तलवार की तेज धार हूँ मैं, नहीं हूँ मधुर रागिनी, साज या तराना कोई, रगों में दौड़ते लहू का खोलता उबालूं. टाळ्यांच्या जल्लोषात स्वागत करूया प्लाटून क्रमांक आठ, Athare Patil public school Ahmednagar scout guide मुली. प्लाटून कमांडर आहे चौधरी राधा आणि मार्कर आहे दिव्या होळकर. खास मुलींची ही स्काउटची टीम आहे. प्लाटून क्रमांक नऊ आहे Athare Patil public school Ahmednagar scout guide मुली. प्लाटून कमांडर आहे महिमा लावरे आणि मार्कर आहे रोशनी गायकवाड. या छोट्यांना आपल्या टाळ्यांच्या गजरानं जोश देऊया, उत्साह देऊया आणि भविष्यासाठी शुभेच्छा देऊया. प्लाटून क्रमांक दहा आहे स्नेहालय स्कूल एम I D C मुलींची प्लाटून आहे. प्लाटून कमांडर आहे देवंग जोशी आणि मार्कर आहे प्रिन्स पटेल. स्नेहालय स्कूलची ही प्लाटून आहे, प्लाटून क्रमांक दहा. त्यानंतर प्लाटून क्रमांक अकरा, वर्षा विद्यालय अरणगाव स्काउट गाईड मुले. सलामी मंचाकडे येत आहे प्लाटून क्रमांक अकरा, वर्षा विद्यालय अरणगाव स्काउट गाईड मुले. प्लाटून नायक आहे सोफियान शेख आणि मार्कर आहे अमन सय्यद. प्लाटून क्रमांक बारा, वर्षा विद्यालय अरणगाव स्काउट गाईड मुली. प्लाटून नायक आहे प्राजक्ता माळी आणि मार्कर आहे सई गहिले. प्लाटून क्रमांक तेरा, Ahemdnagar एज्युकेशन सोसायटी भिंगार माध्यमिक विद्यालय मुले आणि मुली यांची ही प्लाटून आहे. प्लाटून नायक आहे मानसी चव्हाण आणि मार्कर आहे श्रद्धा सरोदे. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी संगीताची रंगत आणली असे बँड पथक Ahemdnagar जिल्हा पोलीस दलाचे बँड पथक की ज्याचे सारथ्य केले होते सहाय्यक फौजदार शिवाजी भरतवाड बँड मेजर आणि सहकारी पोलीस अंमलदार. Ahemdnagar जिल्हा पोलीस दलाचे श्वान पथक police head constable Nirmal Chaudhari, police हवालदार आणि श्वानाचे नाव आहे राणा. यानंतर सलामी मंचाकडे येत आहे Ahemdnagar जिल्हा पोलीस दलाचे अतिशीघ्र कृती दल कुवाटी पथकचे वज्रवाहन.
ही आयुधे आहेत ज्यामुळे आपला पोलीस विभाग हा अतिशय कार्यक्षम अशी कामगिरी करू शकतो. आजच्या या पूर्ण परेड माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सन्मान केला जात आहे. जिल्हा सैनिक कल्याण, जिल्हा Ahemdnagar. वीरपत्नी श्रीमती अंबिका नारायण भोंगळे, मुक्काम पोस्ट पिंपळगाव माळवी, तालुका नगर, जिल्हा Ahemdnagar आणि मिरजगाव, तालुका कर्जत येथील वीरमाता श्रीमती लताबाई मेहत्रे आणि वीरपिता अजिनाथ मेहत्रे हे पुरस्कार स्वीकारत आहेत. सेना दलातील शहीद जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक लाख. जिल्हास्तरीय विजेत्यांचा सन्मान आता होणार आहे. विजेत्या उमेदवाराचं नाव आहे आदित्य कदम.